Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व 24 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. जाणून घेऊया काही महत्त्वाच्या घडामोडी. पैसा हे साधन आहे, साध्य नाही. पैशाच्या लालचेने लिंगपरिवर्तन करण्यासाठी आला वाकडच्या पोलीस चौकीत माफीनामा लिहून दिला. महामंडलेश्वर सौ शिवलक्ष्मी आईसाहेब यांना ब्लॅकमेल करण्याचा डाव फसला. फक्त पैसा कमावणे याला प्रगती म्हणता येईल का? खऱ्याच प्रगतीची व्याख्या काय? पैसा हा दैनंदिन जीवन जगण्यासाठी अतिशय महत्त्वाचा आणि उपयुक्त आहे, म्हणून पैसा हा कमावलाच पाहिजे. पण तो चुकीच्या पद्धतीने कमावलेला पैसा माणसाला सुखाची झोप लागू देत नाही. जर पैसा कमावला नाही तर आपल्याला आपल्या ज्या काही आशा आकांक्षा पूर्ण करायच्या असतात त्या पूर्ण करता येणार नाहीत. पण त्याचबरोबर आपला मित्रपरिवार, आपले नातेवाईक यांनाही जपले पाहिजे. कारण आजच्या धावपळीच्या युगामध्ये आपण आपली नाती विसरत चाललो आहोत. पण एक वेळ अशी येते जिथे पैसा खूप असतो पण आपली नाती किंवा मित्रमंडळी आपल्याजवळ नसतात. म्हणून पैसा हे साधन नाही, साध्य आहे. पैसा जरूर कमवा, पण आपली जवळची माणसं गमावू नका. एकदा तुटलेली मनं व तुटलेली माणसं पुन्हा आपल्याजवळ येतीलच असे नाही. जर ती माणसं आपल्याजवळ आली तरी पहिल्या वेळेस जो विश्वास होता किंवा पहिल्या वेळेस जे प्रेम होतं त्याच विश्वासाने किंवा त्याच प्रेमाने, आपुलकीने ते बोलतीलच असं नाही. म्हणून आपली माणसं जपा, आपले मित्र जपा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपलं कुटुंब हे महत्त्वाचं आहे. म्हणून कुटुंबाकडे दुर्लक्ष होणार नाही याची दक्षता घ्या. पाहूयात पैशासाठी लिंगपरिवर्तन करण्याचा चंग मनाशी बाळगून महामंडलेश्वर आईसाहेब शिवलक्ष्मी यांनाच बदनाम करण्याचा कट रचणाऱ्या नकली किन्नरास वाकड पोलीस ठाण्यात चक्क माफीनामा लिहून देण्याची वेळ आलेली आहे. साडी परिधान केल्यानंतर खूप पैसा कमावता येतो, सोने नाणे कमावता येते या लालसेपोटी तो स्वतःचे लिंग परिवर्तन करून साडीत येऊ पाहत होता. तशी त्यांनी पूर्वतयारी देखील केली होती. महामंडलेश्वर आई शिवलक्ष्मी यांच्या सानिध्यात तो गेल्यानंतर आईसाहेबांनी त्यांची संपूर्ण माहिती घेतली व तो आई वडिलांना एकुलता एक मुलगा होता व मेडिकल चेकअप केल्यानंतर पुरुषांमधून स्त्रियांमध्ये जात असताना स्त्रियांच्या शरीरात जे हार्मोन्स असतात ते त्या मुलाच्या शरीरात नसल्याचे निष्पन्न झाले व तो दवाखान्यातून पळून गेला. तब्बल 3 वर्षाच्या नंतर महामंडलेश्वर शिवलक्ष्मी आईसाहेब यांची बदनामी करण्याच्या उद्देशाने वाकड पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यासाठी तो आला असता जागृत पोलीस व पत्रकारांच्या मदतीने महामंडलेश्वर आईसाहेब शिवलक्ष्मी यांची बदनामी करण्याचा कट उधळून लावण्यात आला व संबंधित तरुणाकडून माफीनामा लिहून घेऊन त्या तरुणाचे पुढील आयुष्य बर्बाद होऊ नये या उद्देशाने महामंडलेश्वर आईसाहेब शिवलक्ष्मी यांनी त्या तरुणास माफ करून त्यांनी हॉस्पिटलला भरलेले पैसे देखील परत केले. पाहुयात काय आहे प्रकार, आईसाहेब महामंडलेश्वर शिवलक्ष्मी यांच्या तोंडून ऐकूयात. विश्व 24 न्यूजसाठी प्रतिनिधी अतुल सोनकांबळे, महाराष्ट्र.
हार्दिक असं स्वागत आहे. नेमकं काय प्रकरण आहे?
मुळात प्रकरण असं आहे की आजकाल बरीच अशी तरुण मुलं आहेत की जे स्वतःची लिंगबदल शस्त्रक्रिया करून ते स्वतःला ट्रान्सजेंडर कम्युनिटीमध्ये बदलून घेण्यासाठी उत्सुक झालेले आहेत. असंच एक प्रकरणी मुलगा माझ्यापर्यंत आला होता, परंतु आईवडिलांचा एकुलता एक असल्यामुळे व त्याचा डॉक्टर चेकअप केल्यानंतर तो मुलगा या रिलेटेड नाही आहे असं कळाल्यानंतर तो घरी पळून गेला होता आणि त्या मुलाने हॉस्पिटलमध्ये रीतसर पैसे जमा केलेले होते. परंतु अचानक 3 वर्षानंतर तो मुलगा कुणाच्या तरी सपोर्टने किंवा अशाच कुठल्या तरी एखाद्या व्यक्तीला मध्यस्थी घालून माझी बदनामी व्हावी, मला त्रास व्हावा, मनस्ताप व्हावा किंवा माझ्याकडनं पैसे उकळले जावे या हेतूने पोलीस स्टेशनचा धाक किंवा धमकी दाखवून पोलीस स्टेशनमध्ये माझ्या विरुद्ध तक्रार अर्ज दाखल करण्यासाठी आले होते. परंतु पोलीस अधिकाऱ्यांना कोण गुन्हेगार आणि कोण खरा हे लगेचच कळतं. त्यामुळे पोलीस अधिकाऱ्यांनी लगेचच त्यांचा डाव ओळखून या संदर्भात PI Pote sir आणि त्यांचे एक सहकारी यांनी लगेचच मला या संदर्भामध्ये फोन करून कळवलं. माझ्या सहकारी आणि पत्रकार संघटनेचे अध्यक्ष सुमेधा लिमन आणि किन्नर यशोदईच्या संस्थापिका यांनी इथे येऊन या प्रकरणाचा तपास केला तर त्यांना हे आढळून आलं की सदर जो गोपाळ मुळावकर नावाचा मुलगा आहे तो अशा प्रकारे ट्रान्सजेंडर कम्युनिटीची बदनामी होईल किंवा ट्रान्सजेंडर कम्युनिटीतल्या माझी बदनामी प्रॉपरली व्हावी. आणि
हा गोपाळ जो आहे तो ट्रान्सजेंडर आहे का?
नाही सर, नाही, हा एक साधारण जनरल मुलगा आहे, जॉब करणारा मुलगा होता.
ओके.
परंतु त्याला कुणीतरी असं सांगितलं की साडी नेसल्यानंतर तू सेक्स वर्क करू शकतो, जास्त पैसे कमवू शकतो, तू पुण्यात येऊन राहून तू पैसा कमवू शकतो साडीवर आल्यानंतर, म्हणून ही लोक जास्त सोनं घालतात, अशी अफवा त्या मुलाच्या डोक्यावर होती आणि म्हणून तो त्यात होता.
म्हणजे म्हणजे साडी आणि पॅन्ट शर्ट ही कम्युनिटी वेगळी आहे का तुमच्या मते?
या हो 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 जे शर्ट पॅन्टवर असतात ते LGBTQ कम्युनिटीचे मेंबर्स असतात. त्यांच्यामध्ये लेस्बियन, गे आणि क्युरियस पर्सन्स असतात. आणि ट्रान्सजेंडर ही कम्युनिटी जी लिंगबदल शस्त्रक्रिया करून स्वतःला पुरुषी वेशातून स्त्री वेशात आणते, लिगली ते ट्रान्सजेंडर सर्जरी करून साडीवर येतात आणि हे त्यांच्या हार्मोन्समध्ये असतं. हार्मोनल इनबॅलेन्सिंगमुळे घडलेल्या घटना असतात. जसं की मी माझ्या बाबतीमध्ये तसंच होतं, परंतु मी पैसा कमवण्यासाठी किंवा भिक्षा ही परंपरा किंवा डोली बदाई ही परंपरा न करता मी स्वतःला या सामाजिक क्षेत्रामध्ये लोटलं आणि अशा पद्धतीने न करता त्याला फक्त पैसा कमवणे हा हेतू ठेवून या क्षेत्रात यायचं होतं. त्याचा हा डाव ओळखला गेला आणि बदनामी करण्याचा हेतू सरळ सरळ पत्रकार मॅडममुळे उघडकीस आला. आणि मध्यस्थी एक मुलगा होता, त्याचं नाव उकिरडे, अनिल उकिरडे, जे एक फाउंडेशन चालवतात, परंतु त्या मुलाकडून काही पैसे मिळावे आणि मला ब्लॅकमेल करून माझ्याकडून काही पैसे मिळावे या हेतूने त्यांनी इथे पोलीस स्टेशनमध्ये येऊन माझ्या विरुद्ध तक्रार करण्याचा प्रयत्न केला.
अनिल अनिल उकिरडे.
पण सजग पोलीस आणि सर्व पत्रकार बंधूंनी या प्रकरणाचा छडा लावला आणि आज त्या गोपाळ मुळावकरची माफीनामा आणि त्याने दिलगिरी व्यक्त केली, तरीही त्याने हॉस्पिटलला भरलेले पैसे लगेचच डॉक्टरांशी बोलून त्याला रिफंडही करण्यात आले आणि त्याच्याकडनं माफीनामा लिहून यापुढे किन्नर कम्युनिटीला त्रास होणार नाही असं त्याच्याकडनं वधून घेतलं गेलं आहे पोलीस स्टेशनकडून. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट की माझ्या समाजातल्या किन्नर समुदायातल्या सगळ्या भगिनींना मला हे सांगणं आहे, हात जोडून कळकळीची विनंती आहे. हे बघा, आजकाल तरुण मुलं त्यांच्या आईवडिलांना न कळत या क्षेत्रामध्ये उतरत आहेत आणि इथे शर्ट पॅन्टवर येऊन ते साडीवर स्वतःला बदलून घरी जाताना शर्ट पॅन्टवर जातात. आईवडिलांना या संदर्भात माहीत नसतं. सेम कंडिशन गोपाल मुलावकरची पण होती. त्यानेही त्याच्या फॅमिलीत किंवा गावात माहीत नसतं. प्रॉपर तो यवतमाळचा, परंतु तो लपून छपून इथपर्यंत आला होता आणि त्याने हे सगळं षडयंत्र रचलं होतं जास्त पैसे उकळण्यासाठी. परंतु जे काही रीतसर आहे ते पोलीस स्टेशनला पुरावा दाखवून मी ते प्रकरण माफीनाम्यावर समजदार म्हणून ते मिटून घेतलेलं आहे आणि यापुढे तो असं करणार नाही अशी अपेक्षा ठेवते. आणि माझ्या सगळ्या भगिनीसुद्धा यातून सजग होतील की किन्नर कम्युनिटीच्या लोकांना बदनाम करण्यासाठी कुठल्याही पद्धतीने षडयंत्र केलं जाऊ शकतं. बघा, ऑलरेडी आपल्या कम्युनिटीला बदनाम म्हटलं जात होतं, परंतु आता आपलं कुठेतरी एक वेगळ्या क्षेत्रामध्ये नाव होत आहे. आपल्याला लोक मानायला लागली आहेत, पब्लिकमध्ये आपल्याला रिस्पेक्ट मिळायला लागलाय, तर तो रिस्पेक्ट कायम राहावा म्हणून तुम्ही नेहमी सजग राहिलं पाहिजे आणि या सर्व प्रकरणांपासून स्वतःला दूर ठेवून समजदारीने आपण या मुलांपासून स्वतःचा बचाव केला.
एकंदरीत जर आपण राहणार उमरखेड पळसी याने ज्या Shivlakshmi आईसाहेब आहेत त्यांच्यावर म्हणजे फसवणूक,
SP office Washim.
बदनामी होण्याचा
बदनामी, म्हणजे त्यांची जाणून बदनामी व्हावी आणि त्यांचं नाव खराब व्हावं ह्या जाणून बुजून म्हणजे हे गोष्ट त्यांनी केली होती. काही विषयासाठी त्यांनी लक्ष्मी आईसाहेबांकडे जाऊन काही लिंग बदल हा करण्याचा त्याचा मानस बोलून दाखवला होता आणि त्यासाठी जे काही 1.5 लाख रुपये खर्च येणार होतं तर लक्ष्मी आईसाहेबांना हॉस्पिटलला आईसाहेबांनी जमा केलं होतं.
हॉस्पिटलला जमा केलं,
परंतु या गोष्टीला ऑपरेशनच्या दिवशी तो पळून गेला आणि आज 3 वर्षानंतर तो वाकड पोलीस स्टेशनमध्ये लक्ष्मी आईसाहेबांच्या विरुद्ध FIR नोंदवली होती आणि आला होता आणि इतर म्हणजे त्यांच्या विरुद्ध गुन्हा नोंद करा असं, फसवणुकीचा गुन्हा नोंद करा असं त्याने पोलीस स्टेशनला सांगितलं होतं.
ऑपरेशनच्या दिवशी तो पळून गेला. आला होता. हा,
परंतु बदनामी व्हावी आणि आईसाहेबांची प्रतिमाही खराब व्हावी.
जेणेकरून बदनामी होईल.
परंतु आज पोलिसांच्या आणि ताईसाहेब जे आहेत, लक्ष्मी आईसाहेब, त्यांच्या समंजसपणाच्या भूमिकेनं आज त्याचे म्हणजे त्याचंही करिअर खराब होऊ नये आणि आईसाहेबांचीही प्रतिष्ठा तशीच राहावी या म्हणजे या स्पष्ट उद्देश होता. त्या उद्देशाने ताईने त्याला टोटली 1.5 लाख रुपये परत केलेले आहेत.
परत केले.
हे पैसे मी वाकड पोलीस स्टेशनमध्येच आहे, मीटिंग रूममध्ये. हे पैसे त्यांच्या मी गोपालच्या सुपूर्द करतो आणि गोपालने हा माफीनामा लिहून दिलेला आहे की याच्यानंतर जर आईसाहेबांची बदनामी कुठे झाली तर महाराष्ट्रामध्ये कुठेही कुठल्याही पोलीस स्टेशनमध्ये त्याच्या विरुद्ध तक्रार करून त्याच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी असं गोपालने लिहून दिलेलं आहे. मी गोपालला एक विनंती करतो की ताईंची जरा दिलगिरी व्यक्त करावी, माफी मागावी.
आणि माझ्यासहित माझ्या समाजाची की याच्यासारख्या मुलांमुळे माझ्या समाजाची बदनामी होत आहे, तर याच्या पुढे माझ्यासारख्या इतरांची बदनामी होणार नाही असं हा कृत्यही करणार नाही आणि त्याबद्दल त्याने तशी माफी मागितली.
यांना पण त्रास झाला आणि मला पण त्रास झाला, त्याबद्दल मी माफी मागतो.
आणि याच्या पुढे किन्नर कम्युनिटीच्या लोकांना त्रास होणार नाही.
इकडे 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 बघा.
याच्यानंतर किन्नर समितीला त्रास होणार नाही, कमिटीला त्रास होणार नाही.
कमिटीला, कम्युनिटीला आणि त्रास होणार नाही.
हां, दोघांना बी खूप त्रास झाला, त्याबद्दल मी सॉरी माफी मागतो.
नाही, माफी मागतो ते इथपर्यंत ठीकच आहे, परंतु यापुढे तू असा वागणार नाहीस आणि यापुढे हे जे तू भूत आणलंय, तुझ्यासारखे ढोंगी लोक जे आले समाजामध्ये, त्याच्यामुळे आमच्यासारख्या साडीवाल्या लोकांचं करिअर आणि नाव दोन्ही खराब होतं.
हो. नाही.
तो याच्यानंतर तू सुशिक्षित आहे आणि मी समजदार आहे, म्हणून तू इतक्या शांत पद्धतीने सगळं मी समंजस करून तुला समजावून घरी पाठवत आहे. ओके, पण यापुढे जर तुझ्याकडनं कुठली चूक घडली तर मात्र तुला त्याची शिक्षा कायदेशीर पद्धतीने मिळेल.
ओके.
मी आई साहेब शिवलक्ष्मी झालटे यांना 2 वर्षापासून ओळखत आहे. दीड दीड वर्षानंतर आमच्यात थोडी अनबन झाली व मग त्यानंतर वाकड पोलीस स्टेशनला आल्यानंतर आमच्यासमोर पैशाचा व्यवहार झाला. यामध्ये दोघांना मनस्ताप खूप झाला. शिवलक्ष्मी झालटे यांची बऱ्याच ठिकाणी बदनामी करण्यात आली. त्याबद्दल मी वाकड पोलीस स्टेशनमध्ये मी माफी मागतो आणि इथून पुढे अशी चूक होऊ देणार नाही असं मी शब्दात सांगतो. चूक झाली तरी महाराष्ट्रातील कोणत्याही पोलीस स्टेशनमध्ये कारवाई करण्यात यावी जर परे असं जर घडलं तर.
पुढं आहे बघ ना व्यवस्थित.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.